अंगणवाडी सेविकांसाठी महिला व बालविकास विभागाकडून गुड न्यूज. THR पद्धत रद्द, मदतनीस थेट सेविकापदी रुजू. अंगणवाडी वेळ सकाळी 8 ते 11:30 वेळेबाबत आज 20 मार्च बेधडक निर्णय. सूर्यमणी गायकवाड. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. उन्हाची तीव्रता वाढल्याने अंगणवाडीची वेळ सकाळी 8 ते 11:30 करावी. प्रोत्साहन भत्त्यावरील जाचक निकष रद्द करावे. 3 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याची सक्ती रद्द करावी. यासह विविध प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनास सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सोमवारी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी दुपारी उन्हात छत्रीसह जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. लाल साडी परिधान केलेल्या अंगणवाडी सेविका छत्री हाती छत्री घेऊन या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. 4 हुतात्मा पुतळा येथून मोर्चाला सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हा मोर्चा जिल्हा परिषदेवर धडकला. अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. वाढत्या उन्हामुळे अंगणवाडीची वेळ सकाळी 8 ते 11:30 करावी यासह एकूण 33 मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने मानधनवाढ केली, मात्र त्यांच्या नावाखाली कर्मचाऱ्यांनी दुपारी 4पर्यंत अंगणवाडी थांबावे असा आदेश दिला आहे. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली आहे. तापमानाचा पारा 40 अंशांवर गेला आहे. अनेक अंगणवाड्यांना इमारत नसल्याने सार्वजनिक जागेवर वर्ग भरवले जातात. तेथे वीज पाण्याची सोय नसल्याने अशा उकाड्यात बालकांना घेऊन कर्मचाऱ्यांनी कसे थांबायचे असा सवाल कर्मचाऱ्यांनी विचारला. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: THR वाटपासाठी फेस रेकग्निशनची अट रद्द करावी. 3 ते 6 वयोगटातील लाभार्थ्यांचे फोटो काढण्याचा पर्याय पोषण ट्रॅकमधून हटवावा. अंगणवाडी केंद्राचे थकीत भाडे तातडीने मिळावे. प्रोत्साहन भत्त्याचा जाचक अटी हटवून तो तातडीने द्यावा. हिंदी विद्यापीठातून उत्तीर्ण मदतनीसांना थेट सेविकापदी थेट नियुक्ती मिळावी. वेळेबाबत 2 दिवसात निर्णय, गायकवाड यांची माहिती. जिल्हा परिषदेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी कुलदीप जगम यांच्या निवेदन देण्यात आले. अंगणवाड्याच्या वेळाबाबत 2 दिवसात निर्णय घेण्यात येईल. तसेच THR वाटप, बालकांचे फोटो काढणे याबाबतच्या सक्तीबाबत संबंधितांना सूचना देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली.